शिवसेना उबाठा गटाकडून जी कामे पूर्ण झाली आहेत ती केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या तारखा मिळत नाहीत म्हणून नागरिकांसाठी उड्डाणपूल खुले केले जात नाहीत. हा पैसा जनतेच्या टॅक्समधून खर्च होत आहे, पण या पुढारी लोकांच्या उद्घाटनासाठी तारखा मिळत नाहीत म्हणून स्थानिक नागरिकांना वेठीस धरणे योग्य नाही. म्हणून शिवसेना उबाठा गट शहर अध्यक्ष संजय मोरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
ओम देवेंद्राय नमः. ओम दादाय नमः. ओम ऐक्याय नमः. ओम भ्रष्टाचाराय नमः. ओम अधिकाऱ्यांना पैसे खायाय नमः. अरे पूल आमच्या हक्काचं, कोणाच्या बापाचं? पूल नागरिकांच्या हक्काचं. कोणाच्या बापाचं? पूल त्वरित सुरू झालाच पाहिजे.
ओम भ्रष्टाचाराय नमः.
या पुलाच्या कामाचा दर्जा निकृष्टपणाचा झालाय, उत्तरं द्यायला लागतील.
ओ खडी बाहेर आली बघा. ही खडी आली बघा.
म्हणून मुख्यमंत्री या ठिकाणी येत नाही का?
वर चिरा पडल्यात बघा.
एकही गाडी अजून या ठिकाणी गेलेली नसताना या पुलाला आधीच खड्डे पडले. याचं ओम अजित दादाय नमः. ओम डांबरीकरणात पैसे खायाय नमः. ओम भ्रष्टाचाराय नमः. ओम ओम ओम.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.